महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा 13वा भाग आज आपण पाहत आहोत. पेज नंबर 178 पासून पुढे. नाईक घराण्याची सून झाले हे माझे भाग्य. श्रीमती सुमन सुधाकरराव नाईक. या पेजवर सुधाकरराव नाईक यांच्या धर्मपत्नी श्रीमती सुमनताईसह एक फोटो आहे. त्यानंतर त्यांचे जावई आणि सुकन्या श्री यशवंत चव्हाण व सौ अर्चना चव्हाण, मुक्काम बंगलोर यांचाही फोटो इथे दिलेला आहे. मराठवाड्यातील मांडवी येथील बंजारा समाजाचे वतनदार पाटील बळीराम हिरामन पाटील राठोड हे माझे पिताश्री. वृत्तीने ते पुरोगामी होते. बंजारा समाजातील स्त्रियांचा जो पारंपरिक पोशाख आहे तो अतिशय गैरसोयीचा असल्यामुळे इतर समाजातील स्त्रिया जसा पोशाख परिधान करतात तसा पोशाख आपल्या बंजारा समाजातील स्त्रियांनी करावा, त्यासाठी त्यांनी आपल्या घरापासून सुरुवात केली. माझ्या आईला विश्वासात घेऊन तसे करायला त्यांनी प्रवृत्त केले. पोशाखातूनच सुरू झालेली परिवर्तनाची प्रक्रिया पुढे समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा निर्मूलन या मार्गाने एकूणच समाज सुधारणेकडे झाली. त्यात काकांचे, वसंतराव नाईक यांचे मोलाचे सहकार्य त्यांना लाभले. प्रगत पुरोगामी विचारामुळे दोघांचे सूर चांगले जुळले होते. मी नाईक घराण्यातील तिसऱ्या पिढीतील थोरली सून. माझे यजमान राज्याचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक, माझे दीर श्री मधुकरराव, माझे धाकटे दीर श्री मनोहरराव नाईक हे नाईक साहेबांना काका म्हणत. तेव्हा आम्ही सुना देखील त्यांना काकाच म्हणत असू. त्यातूनच त्यांच्याप्रती जिव्हाळा आणि आदरयुक्त भीती निर्माण झाली. आमचा सगोत्र विवाह पाटील परिवार आणि नाईक परिवार यांना अमान्य होता. मात्र आचार्य विनोबा भावे यांच्या मार्गदर्शनाने आणि मध्यस्थीने हा विवाह सोहळा साधेपणाने संपन्न झाला. वडिलांच्या विरोधाची धार बोथट झाली. काकांनी घेतलेली समंजस भूमिका त्यांना प्रभावित करून गेली होती. स्वतः काकाच्या आंतरजातीय विवाहामध्ये वृत्तीने सुधारणावादी असलेल्या माझ्या वडिलांनी सुधारणावादी भूमिका घेऊन मध्यस्थी केली होती. काकासारख्या तत्कालीन BA LLB असलेल्या उच्च विद्याविभूषित वकिलाला आमच्या बंजारा समाजात सुशिक्षित आणि अनुरूप मुलगी मिळणे जवळजवळ अशक्य होते.
तेव्हा काकांनी पसंत केलेल्या ब्राह्मण समाजातील सुविद्य अनुरूप मुलीसोबत मूळचे अकोल्याचे असलेले व पुढे मुलांच्या शिक्षणाच्या निमित्ताने नागपूरला स्थायिक झालेले निष्णात वकील गंगाधरराव उपाख्य तात्यासाहेब घाटे यांची सुकन्या वत्सला घाटे. विवाहासाठी माझे आजे सासरे फुलसिंग बापू यांचे मन वळविण्यात आणि या विवाहाला संमती देण्यात माझ्या वडिलांनी केलेली कामगिरी ही उल्लेखनीय होती, हे मला अनेकदा त्यांच्या बोलण्यातून कळले होते. या त्यांच्या सुधारणावादी प्रागतिक विचाराचा माझ्या मनावर विलक्षण प्रभाव आहे. काका आणि माझे सासरे बाबासाहेब नाईक या दोघांमध्ये विलक्षण बंधुप्रेम होते, जणू राम लक्ष्मणाची जोडी. या संदर्भातील एक आख्यायिका आमच्या बंजारा समाजात लोकप्रिय आहे. आमच्या बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या पोहरादेवीच्या एका साक्षात्कारी पुजाऱ्याचा काकांच्या आईला अनुग्रह लाभला होता. त्यांना दोन मुले झाली. एक राजू सिंग बाबासाहेब नाईक, दुसरे हाजू सिंग वसंतराव नाईक. दोघांच्या वयात 1-1.5 वर्षाचे अंतर. दोघांच्याही मृत्यूमध्ये फक्त काही महिन्यांचे अंतर. बाबासाहेबांचा मृत्यू 26 जून 1979चा, तर काकांचा मृत्यू 18 ऑगस्ट 1979चा. उन्यापुऱ्या 2 महिन्याचे अंतर असेच त्या पुजाराचे भाकीत होते. माझे आजे सासूबाईला हुनकाबाई, तुझा हा धाकटा मुलगा देशात मोठे नाव कमावेल असा त्यांचा आशीर्वाद होता. आज या सर्व गोष्टीवर कदाचित लोकांचा विश्वास बसणार नाही, पण अधिकारी संतांच्या आशीर्वादात एक द्रष्टेपण असेल अशी माझी श्रद्धा आहे. काकांच्या वादळ उठविणाऱ्या आंतरजातीय विवाहाला बाबासाहेबांची संमती होती. त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्नही केले होते. काकांना शेतीचे फार वेड. शेलूच्या शेतात ते पायी जात असत. तीच परंपरा आज चालू आहे. हे पाहून मनाला समाधान वाटते. माझे शिक्षण व साहित्याबद्दल मला वाटणारी आवड, वृत्तीची रसिकता याबद्दल काकूंना मोठे अप्रूप होते. साहेब म्हणायचे, म्हणजे सुधाकरराव नाईक, की मराठी साहित्य, संगीत, नाट्य याबद्दल मला जी आवड आहे, साहित्याची जाण आहे, माझे मराठी शुद्धलेखन चांगले आहे, याचे कारण काकूंनी वत्सलाताई नाईक माझ्यावर केलेले संस्कार.
आणि हे अगदी खरे आहे. थोरली सून म्हणून मला काकांचा, काकूंचा हयातभर सहवास लाभला. ज्यांचे राजकीय जीवन जवळून पाहता आले. एवढा मोठा माणूस ज्या कुटुंबात जन्माला आला त्याची सून मला होता आले हे माझे खरोखरच मोठे भाग्य होय. पेज नंबर 179वर 3 फोटो दिलेले आहेत. त्यापैकी सर्वात वरचा फोटो सुधाकरराव नाईक, सुमनताई नाईक यांचे जावई आणि मुलगी श्री अशोक नाईक व सौ आराधना नाईक बंगलोर यांचा फोटो दिलेला आहे. त्यानंतर मनोहरराव नाईक, अनिता नाईक यांची मुलगी आणि जावई श्री रविचंद व सौ वृषाली वडत्या हैदराबाद यांचाही फोटो दिलेला आहे. त्यानंतर तिसरा फोटो आहे मनोहर नाईक आणि अनिता नाईक यांचे जावई श्री हरविंदर सिंग आणि मुलगी सौ रेश्मा कल्याण मधुबन पंजाब यांचा फोटो या पेज नंबर 179वर दिलेला आहे. पेज नंबर 180. मनू, विहीर बांधून झाली का रे? वसंतराव नाईक आजारी असताना त्यांनी हा एकच प्रश्न त्यांचा लाडका पुतण्या मनू म्हणजे मनोहरराव नाईक यांना विचारला होता. आजारपणातून उठल्यावर मनूने विहीर बांधली म्हणून सांगितले होते. ती विहीर बघायला स्वतः वसंतराव नाईक विहिरीवर आले. हा फोटो पेज नंबर 180वर दिलेला आहे. या फोटोमध्ये विहिरीचं बांधकाम झालेलं दिसत आहे आणि या फोटोमध्ये समोर उभे आहेत बाबासाहेब नाईक, विहिरीवर हात टेकून उभे आहेत सुधाकरराव नाईक आणि वसंतराव नाईक यांच्या मागे टोपी घातलेले उभे आहेत गांधीवादी नेते मणिभाई देसाई. पेज नंबर 181. या पेजवर खंत एवढीच आहे या शीर्षकाखाली आदरणीय मनोहररावजी नाईक यांच्या वेगवेगळ्या हस्तमुद्रेमध्ये असलेले फोटो या पेजवर दिलेले आहेत. महाराष्ट्राची 12 वर्ष ज्यांनी बांधणी केली, शेतीचा विचार सातत्याने ज्याने मांडला, महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्यासाठी ज्याने कमालीचा आटापिटा केला, राज्यात कमालीचा राजकीय विरोध होत असताना ज्याने माणुसकी कधीही सोडली नाही असे माझे काका वसंतराव नाईक होते. असा माणूस पुनश्च होणे नाही. माझे वडील हे वसंतरावांचे थोरले बंधू. माझ्या वडिलांचे निधन झाल्यानंतर काका ओक्साबोक्शी रडले. अंत्ययात्रेत सामील झाल्यापासून त्यांच्या डोळ्यात सतत पाणी होते. अवघ्या 2 महिन्यांनी काकाही गेले. माझ्या वडिलांच्या मृत्यूचा त्यांच्या मनावर खूप खोल परिणाम झाला.
दोन भावामध्ये किती जिव्हाळा असू शकतो त्याचे उदाहरण म्हणजे काका होते. राम लक्ष्मण या शब्दातच दोघा भावांच्या प्रेमाची तुलना होऊ शकेल. श्री मनोहर नाईक हे सर्व मनमोकळेपणाने सांगत होते. महानायक ग्रंथामागची प्रेरणा मनोहरराव नाईक यांचीच. महानायक ग्रंथाच्या उभारणीमागे न दिसणारी एक सावली, एक नायक मनोहरराव नाईकच आहेत. आजच्या युगात आपल्या पराक्रमी आणि कर्तबगार काकांची आठवण ठेवणारे किती आहेत? नाईक साहेब खऱ्या अर्थाने महानायकच होते. पण त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक असतील, मधुकरराव नाईक असतील आणि मनोहरभाऊ नाईक असतील, वसंतराव नाईक साहेबांना जसा व्यवहार जमला नाही, त्यांची मुले अविनाश आणि निरंजन वडिलांच्या मुख्यमंत्रीपदाचा फायदा त्यांनी कधीही घेतला नाही. महानायक ग्रंथ का करायचा? तर ज्यांनी महाराष्ट्राची उभारणी केली त्या वसंतराव नाईक यांचे नाव विस्मृतीत जावे, त्यांच्या यशोकीर्तीची दखल घेतली जाऊ नये, ही सल मनोहर नाईक यांच्या मनात सतत सलत होती. ती बोच अचानक उफाळून आली आणि आयुष्याच्या एका वळणावर काकांची थोरवी महाराष्ट्राला सांगितली पाहिजे. जिल्हा परिषद निर्मिती, रोजगार हमी, कापूस एकाधिकार योजना ही सगळी समाजउपयोगी कार्ये वसंतराव नाईक यांनी उभी केली आहेत. ती तरुण पिढीला कोण सांगणार? त्याकरिता ग्रंथनिर्मितीचा खटाटोप करणे आवश्यक आहे. मनोहरराव नाईक यांनी ही भूमिका अतिशय नितळ आणि निर्मळ मनाने मांडली. डोळ्यातला गहिवर आवरून ते म्हणाले, माझ्या काकांना एकदा हृदयविकाराचा झटका आला होता. अतिदक्षता विभागात त्यांना दाखल करण्यात आले होते. त्यांना बोलवत नव्हते. फक्त मनू, मनू अशी हाक मारीत असत. एवढाच शब्द ते बोलत होते. तसे मला बोलावून घेण्यात आले. मी रुग्णालयात गेलो. त्यांना भेटलो. माझा हात हातात घेऊन काका मला म्हणाले, मनू, विहिरीच्या बांधकामाचे काय झाले रे? विहीर बांधून पुरी करायची आहे. एवढे काम तू मार्गी लाव. शेती हा विषय त्यांच्यासाठी जीव की प्राण होता. एकदा एका खेड्यातून जात असताना विहिरीचे पखालभर पाणी खांद्यावर वाहून एक शेतकरी शेताला पाणी देत होता. हे दृष्टीस पडताच नाईकसाहेबांनी आपली गाडी थांबवली. त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा, काय चालले आहे? शेतकऱ्याने सांगितले की वीज पंप मिळाला नाही म्हणून पाणी वाहून न्यावे लागते आहे. तत्क्षणी नाईक साहेबांनी सोबतच्या अधिकाऱ्याला सांगितले, याला उद्याच्या उद्या पंप मिळाला पाहिजे.
मनोहर नाईक भारावून बोलत होते. एवढ्यात डॉक्टर विकास माधव डुबेवार आत आले. मनोहर नाईक त्यांना म्हणाले, या, आत या. ओळख करून देताना मनोहर नाईकांनी सांगितले की डॉक्टर साहेबांचे संपूर्ण घराणे कट्टर संघाचे. कोणत्याही निवडणूक यांच्या घरातल्या एकाही व्यक्तीने नाईक साहेबांना कधीच मत दिलं नाही. पण या डॉक्टर साहेबांनी मात्र मुंबईहून पुसदला येऊन नेहमी नाईक साहेबांनाच मतदान केले. आणि मग त्या डॉक्टरनी त्यांच्या वैद्यकीय प्रवेशाची हकीकत सांगितली. वसंतराव नाईक यांनी केवळ शब्द दिल्यामुळं पोद्दार वैद्यकीय महाविद्यालयात मला प्रवेश मिळाला. त्याकरिता नाईक साहेब स्वतः पोद्दाराशी बोलले. दुसऱ्या दिवशी यादी लावली. मी घाईघाईत नाव बघितले. माझे नाव नव्हते. मी धावत नाईक साहेबांकडे गेलो. त्यांना म्हटलं, माझे नाव यादीत नाही. ते म्हणाले, असे होणे शक्यच नाही. शांतपणे बघा. मी परत गेलो. यादी पाहिली तर अगदी वरतीच माझे नाव होते. नाईक साहेबांनी मला सांगून ठेवले की शिक्षणाच्या बाबतीत जी काही मदत हवी असेल ती मागायला कधीही या. वसंतराव नाईक यांच्या आठवणी सांगताना डॉक्टर भारावून गेले होते. डॉक्टर हिरानीही तेथे होते. तेही भावविवश झाले. मनोहर नाईक साहेबांना एकच खंत आहे. काकांचे डोंगरा एवढे काम असताना, त्यामागची विशाल विचारसरणी असताना त्याची कुठेच दखल घेतली जात नाही. कापूस एकाधिकार योजनेत यशवंतराव मोहित्यांचा वाटा आहे, पण नाईक साहेबांचे नाव फारसे घेतले जात नाही. ही खंत मनात असल्यामुळेच उद्याच्या पिढीला वसंतराव नाईक केवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाचे होते हे समजावे, त्याकरिता ह्या महानायक ग्रंथनिर्मितीचा खटाटोप आपण करतो आहोत. या ग्रंथाचे प्रकाशन मला पुसदलाच करायचे आहे आणि आयुष्याच्या अशा वळणावर मी उभा आहे की या कामाचे मला सर्वात मोठे समाधान मिळणार आहे. पेज नंबर 182वर सौ अनिता मनोहरराव नाईक व श्री मनोहरराव नाईक यांचा फोटो या पेजवर दिलेला आहे आणि सोबतच महानायक ग्रंथाची कच्ची प्रत निहाळत असताना आदरणीय श्रीमानजी मनोहरराव नाईक यांचाही फोटो येथे दिलेला आहे. वसंतराव नाईक साहेब म्हणजे माझे काका. त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो तर भोवती दिवाणजी असायचे, जे शेती पाहायचे. मी होतो, शिवाय आणखी गडी माणसेही होती. समोर पाण्याचा माठ असायचा. ते कोणालाही सांगू शकले असते, अरे पाणी दे रे, आणि कोणीही उठले असते. पण कधीही मला पाणी दे असे त्यांनी कोणालाही सांगितले नाही. स्वतः उठून ते पाणी प्यायचे.
सत्तेचा ज्वर अंगात भिनूच दिला नाही. आज आम्ही सुद्धा अगदी सहजपणे सांगतो, "ए जरा पाणी आण." काकांनी कधीही कोणाला पाणी आणायला सुद्धा सांगितले नाही. कोणालाही कमीपणा वाटता कामा नये अशा सन्मानाने ते सगळ्यांना वागवीत असत. श्रीमान मनोहररावजी नाईक. पेज नंबर 183वर श्री ययाती मनोहरराव नाईक आणि विद्यमान राज्यमंत्री श्री इंद्रनील मनोहर नाईक यांचे फोटो दिलेले आहेत. श्री ययाती आणि इंद्रनील मनोहरराव नाईक या बंधूंनी महानायक ग्रंथामधील नामदार वसंतराव नाईक यांची शेतीविषयक दुर्मिळ छायाचित्रे उपलब्ध करून दिली. त्यामुळे हा ग्रंथ सजण्यास मदत झाली. आज या भागात आपण श्रीमती सुमन सुधाकरराव नाईक यांच्या प्रतिक्रिया आणि त्यानंतर आदरणीय मनोहररावजी नाईक यांची प्रतिक्रिया पाहिली. यापुढे पेज नंबर 185पासून पुढचा भाग पाहणार आहोत. वडिलांची पुण्याई, आईचे संस्कार. वसंतराव नाईक यांचे ज्येष्ठ पुत्र, महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री श्री अविनाश नाईक यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. अशा प्रकारे मी वसंतराव नाईक यांची पुण्याई आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आपण सर्व मला भरभरून प्रतिसाद देत आहात. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.